ऐका बंधूंनो, या ठिकाणी खूप लांबून लांबून कलाकार स्वरसम्राट प्रल्हाद दादा शिंदे यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि या कलाकारांच्या समोरच आमची युवा पिढी घडत आहे. आणि आम्ही गाण्याची घाई का करतो, तर या ठिकाणी दिग्गज असे कलाकार आहेत की त्यांच्या समोर गायल्याच्या नंतर कुठला गायक बेसूर जातो, कुठला गायक घसरतो आणि कुठला गायक कोणत्या सुरामध्ये गाईल हे लोक ऐकत असतात. आणि आम्ही स्टेजच्या खाली आल्याच्या नंतर आम्हाला सांगत असतात की बाळा तू इथं असा झालेला आहे, स्टेज ती जागा सुधरून घे, आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळतं. उदाहरणार्थ आमचे आजोबा, माझे गुरुवारी आनंदजी शिंदे यांचे गुरु प्रभाकर दादा पोखरीकर, अनमोल असे सल्ले त्यांच्याकडनं मिळत असतात, मार्गदर्शन मिळत असतं. या ठिकाणी युवा कलाकार गात आहेत आणि म्हणून त्यांना ऐकल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला दाद देत असतात, सगळे मान्य आहे, पण आमच्या चुका काढणाऱ्या आणि आम्हाला सुधरवणाऱ्या, आम्हाला सुरात बसवणारे हे दिग्गज या कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून या ठिकाणी माझे मार्गदर्शक रवी कांबळे, रवी जावळे, तसेच लक्ष्मण कोकाटे, रोहित चंदने, राकेश समुद्रे या ठिकाणी भरपूर असे कलाकार उपस्थित आहेत. दादांना अभिवादन करण्यासाठी. आम्ही चुकतो, आम्ही शिकतो आणि आम्ही या स्टेजवरनच काहीतरी घेऊन जात असतो, पण आज या ठिकाणी अभ्यासक बसलेले आहेत, त्यांच्या समोर आम्ही गात आहोत. आम्ही चुकलो तर आम्हाला फोनवरती सांगतात, तू इथं इथं झक मारली, तिथे तिथं तिथं नीट झक मार म्हणून, असं आम्हाला ठामपणे सांगतात. आमच्यावर अधिकार आहे त्यांचा. पण गेली 9 वर्ष झाले या कवाली क्षेत्रामध्ये आलो आणि आनंद दादांना ऐकून ऐकून कार्यक्रम करायला लागलो. पहिले 2 भेटले, नंतर 3 भेटले, नंतर 4 भेटले आणि या वर्षी रेकॉर्ड ब्रेक झाला, 31 कार्यक्रम केले 3 महिन्यामध्ये.
आणि त्याच्यामुळं 31 कार्यक्रमच्या रेकॉर्ड झाला आणि बाबासाहेबांचं हे गीत आपल्या समोर सादर करत आहे. के विद्या पाने के लिए, विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था, विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था, भारत माता के गले का वो नीला हार था. प्रताप सिंह का ये नजारा देखे तो सब दंग रह गए, क्योंकि सात समंदर पार जाने वाला भीम पहला महार था, भीम पहला महार था.
क्योंकि सात समंदर पार जाने वाला भीम पहला महार था.
क्या बात है. आमचे बंधू घेंगडमल साहेब, घेंगडमल साहेब यांच्या वतीने देखील धम्मदान आलेले माझे बंधू, महाराष्ट्राचा लाडका गायक, स्टेज ब्युटी गायक समर्थक शिंदे माझे बंधू यांच्या वतीने देखील धम्मदान आलेले, धन्यवाद. गोलमेज मधले भाषण, गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, गोलमेज मधले भाषण
गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले.
माझे बंधू रवी जावळे यांनी मला या कवाली क्षेत्रात आणले आणि बंधूंनो, खऱ्या अर्थाने मला या कवाली लाईन मध्ये ज्यांनी पायरी करून दिली ते रवी जावळे आहेत. गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले,
गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, गोलमेज मधले भाषण
गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, भीमाच्या इंग्रजीला, भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले, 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 भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले. माझे बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक बबन दिपके दादा यांच्या वतीने या गीतासाठी 200 रुपये आलेले आहेत. कारण का गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, गोलमेज मधले भाषण गोलमेज मधले भाषण प्रचंड गाजले, भीमाच्या इंग्रजीला, भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले, भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले, भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले, भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले.
लाजले.
ऐका बंधूंनो, ज्या टायमाला बाबासाहेब गोलमेज परिषदेमध्ये हजर होते, हॅलो हॅलो सूरज तायडे यांच्या वतीने देखील 100 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. गातोय गातोय. बंधूंनो, थोडा या ठिकाणी वक्तृत्वतेचा मोठा हा धबधबा म्हणू, हा धबधबा म्हणू, वक्तृत्वतेचा मोठा हा धबधबा म्हणू, हा धबधबा म्हणू, हा धबधबा म्हणू, हा धबधबा म्हणू, शब्द प्रभू म्हणू की प्रभू म्हणू, प्रचंड पंडिताला प्रचंड पंडिताला वाणिज्य साधले, प्रचंड पंडिताला प्रचंड पंडिताला वाणिज्य साधले. भीमाच्या इंग्रजीला, भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले, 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 भीमाच्या इंग्रजीला इंग्रज ही लाजले. ऐका, गांधीजींना ज्यावेळेस गोलमेज परिषदेमध्ये आपली बाजू मांडण्यासाठी सांगितलं त्यावेळेस गांधीजी फक्त म्हणायचे, मी जे बोलन तेच खरं आहे आणि मीच यांचा खरा नेता आहे, म्हणून हा बनाव बनवला आणि म्हणून नेतेपणाचा केला गांधीजीने बनाव, नेतेपणाचा केला गांधीजीने बनाव. कसल्या बनावावरती, कसल्या बनावावरती कडाडे भीमराव, नेतेपणाचा केला गांधीजीने बनाव, नेतेपणाचा केला गांधीजीने बनाव, गांधीजीने बनाव, गांधीजीने बनाव, नेतेपणाचा केला गांधीजीने बनाव. ही गोलमेज वार्ता भारतात पोचली,
गोलमेज वार्ता भारतात पोचली.
थोर समाजसेवक, कार्यसम्राट समाजसेवक भालेराव साहेब, हरिभाऊ भालेराव साहेब यांच्या वतीने 500 रुपये आलेले आहेत.
तसेच या ठिकाणी ॲडव्होकेट अपेक्षाताई दळवी या ठिकाणी आलेले आहेत. या गाण्यानंतर जे पण मान्यवर आलेले आहेत ते दादांना श्रद्धांजली त्यांच्या बोलण्यातून वाहतीलच.
ऐका, गोलमेज मेज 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 ही गोलमेज वार्ता भारतात पोचली, ही गोलमेज वार्ता भारतात पोचली. त्या गोलमेज परिषदेला हजार पुढारी भाराभर होते, एक नव्हे गांधी सारखे थोर होते, पण अस्पृश्याची बाजू मांडणारे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ही गोलमेज वार्ता भारतात पोचली,
भारतात पोचली, भारतात पोचली, भारतात पोचली.
वा वा. अरे लय पुढे जायचंय अजून, एवढ्यातच गडबडलं तर कसं व्हायचं आपलं सगळ्यांचं? माझं बी
झिंग.
ही गोलमेज वार्ता भारतात पोचली, गांधीची हार त्यांच्या, गांधीची हार त्यांच्या चेल्यांना पोचली.
गांधीची हार त्यांच्या चेल्यांना पोचली, गांधीची हार त्यांच्या चेल्यांना पोचली.
ही गोलमेज वार्ता भारतात पोचली, गांधीची हार त्यांच्या चेल्यांना पोचली.
गांधीची हार त्यांच्या चेल्यांना पोचली, गांधीची हार त्यांच्या चेल्यांना पोचली.
प्रताप सिंग त्यांचे, प्रताप सिंग त्यांचे कलिजे फाकले, प्रताप सिंग त्यांचे कलिजे फाकले. भीमाच्या इंग्रजीला, भीमाच्या इंग्रजीला, इंग्रजी लागले, इंग्रजी लागले.
इंग्रजही लाजले, भीमाच्या इंग्रजीला इंग्रजही लाजले. या ठिकाणी मला येडं वाकडं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद आणि मला या ठिकाणी सुवर्ण संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.